ब्रेकिंग न्यूज, जालना लोकसभेचे नेते टीव्ही बुलंदसेनेचे संपादक संघर्षयोद्धा संतोष कोल्हेपाटील होते फेसबुकवर लाईव्ह. उद्या सकाळी 11 वाजता आणि रात्री 11 वाजता नक्की बघा. अभिनेता अजय देवगणलाही दिल्या विशेष शुभेच्छा. ट्रेलर बघा टीव्ही बुलंदसेनेवर. छत्रपती शिवाजी राजे की जय. जगदंब जगदंब जगदंब. जय शिवराय शिवमावळ्यांनो. फेसबुकवर लाईव्ह येण्याचं कारण असं आहे, अनेक प्रश्नांना उत्तर द्यायचा वेळ आहे. फक्त 10 मिनिटात मी
सोच एक, समझ एक, दिल एक, दिमाग एक. इसलिए आज मैदान में उतरना 11, लेकिन दिखना एक.
अभिनेता अजय देवगणला दिल्या संघर्षयोद्धा संतोष कोल्हेपाटील यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा आणि मैदानाला दिल्या मनापासून शुभेच्छा, विशेष करून टीव्ही बुलंदसेनेच्या निमित्ताने. तरी धन्यवाद देईन, कारण मी तुमच्या पक्षात पहिले काम केलेलं आहे. पण आज तुम्ही माझ्या जिल्ह्यातल्या माझ्या मतदाराचा जर सर्वे जर केला तर इथला मतदार काय व्यक्त करतोय, त्यांच्या भावना काय आहेत हे पण पहिले समजून घ्या आणि इथली जनता कोणासोबत आहे हे पहिले समजून घ्या. या परिसरामध्ये आम्ही मराठा आरक्षणासाठी लढलोय, समाजाकरता न्याय देण्यासाठी लढलोय. आज आमचे बंधू मनोज जरांगे पाटील आणि आम्ही हातात हात मिळून ही मराठा आरक्षण लढाई लढलोय. पुरुषोत्तम खेडेकर साहेब मराठा सेवा संघाचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली लढाई लढलोय. छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली लढाई लढलोय. एवढंच कशाला, मराठा आरक्षणाचे दुसरे नेते विनोद पाटील यांनी मराठा समाजाकरता याचिका दाखल केली तर आम्ही मुंबईपर्यंत लढाई केली. हा भूतकाळ कधी विसरू नये. आणि काही लोक, काही तरुण मुलं मराठा आरक्षणाच्या नावाखाली निवडणूक लढतायत. एक दोन आंदोलन करून तुम्ही लोकसभा जिंकू शकत नाही.